नमस्कार. आता काव्या ही रम्याच्या रूममध्ये जाते आणि रम्याशी सगळं बोलून घेते. आता काव्याला मोठा धक्का बसलेला असतो. काव्या म्हणते, हिने तर पार्थच्या प्रेमासाठी स्वतः दोनदा स्वतःच्या स्वतःला मारण्याचा प्रयत्न केला होता आणि हिने सगळ्यांसमोर पार्थवरचं प्रेमसुद्धा कबूल केलं आहे. जर मला या कचाट्यातून सुटायचं असेल तर मला रम्या आणि पार्थचं लग्न लावून द्यावं लागेल. पार्थ आणि मी डिवोर्स घेऊ आणि रम्या आणि पार्थचं मी लग्न लावेन, तरच मी या कचाट्यातून सुटू शकते. मी पार्थकडे नवरा म्हणून कधी बघूच शकत नाही, असा विचार रम काव्या करते आणि ती रूममध्ये येते. तेव्हा पार्थ आल्याला तिला विचारतो, कुठे गेला होतात? तेव्हा काव्या म्हणते, हिंमत असेल ना तर ऐका, मी रम्याच्या रूममध्ये गेले होते रम्याला भेटायला. पार्थ म्हणतो, कशासाठी? जिचं नावसुद्धा घेतलेलं तुम्हाला आवडत नाही ती तिला भेटायला तुम्ही का गेला होतात? काव्या म्हणते, का गेला होतात म्हणजे तुम्ही तिच्याशी लग्न का नाही केलात? अहो अहो तिचं तर तुमच्यावर गेले पंचवीस वर्ष झालं प्रेम आहे. तिने सगळ्या आठवणी तुमच्या जपून ठेवल्या आहे. तुमच्या मनात काय चालू आहे, तुम्हाला काय हवं आहे ती बरोबर परफेक्ट ओळखते. तुमच्या आवडीनिवडी, तुमचं सगळंच तिला माहीत आहे आणि ती या घरातलीसुद्धा आहे. सगळं व्यवस्थित झालं होतं. एवढी प्रेम करणारी मुलगी तुम्ही का नाकारलीत? का तिच्याशी सोबत लग्न तुम्ही नाही केलं? तेव्हा पार्थ म्हणतो, मी तिच्याकडे माझी लाईफ पार्टनर म्हणून कधी बघितलंच नाही आणि ती असूच शकत नाही. फक्त मला नंदिनीसोबत ते वाटलं. मग काव्या म्हणते, का नाही नंदिनीसाठी थांबलात तुम्ही? नंदिनीताईसाठी थांबला असतात तर मी अडकली नसती. तुम्ही मला बळीचा बकरा बनवला आहात. तेव्हा पार्थ म्हणतो, अहो गावकऱ्यांनी काय केलं माहीत आहे ना? माझ्या आईला ग्लास फेकून मारला. तुमचे आई वडील माझ्याकडे येऊन माझ्या पाया पडत होते. मग काय करायला हवं होतं मी? तेव्हा काव्या म्हणते, पण मीच का? तुम्ही रम्याला एक कॉल केला असता तर रम्या धावत आली असती, पण आता नाही. मी तुमचं आणि रम्याचं लग्न लावून देणार म्हणजे देणार. पार्थ, तुम्ही मला डिवोर्स द्या आणि मी तुमचं दोघांचं लग्न लावून देते. अहो एवढी प्रेम करणारी बायको तुम्हाला मिळत आहे. आता मात्र पार्थच्या रागाचा पारा चढतो. मगाचपासून सगळं त्याने काव्याचं शांतपणे ऐकून घेतलेलं असतं आणि आता काव्या काहीतरी वेड्यासारखं बडबडते हे ऐकून पार्थला खूप राग येतो. पार्थ तिला हाताला धरतो आणि हा बेडरूम बाहेर धक्के मारत काढतो आणि म्हणतो, बास बास झाला, मगाचपासून तुमचं खूप ऐकून घेतलंय. मला नाही करायचं रम्याशी लग्न आणि तुम्ही माझं का तिच्याशी जबरदस्तीने लग्न लावून देताय? ती माझी चांगली मैत्रीण आहे, ती मी तिच्याकडे बायको म्हणून कधी बघूच शकत नाही. तुम्ही व्हा बघू आत्ताच्या आत्ता माझ्या बेडरूम बाहेर. तुम्ही काय बडबडताय, काय बोलताय हे तुमचं तुम्हाला कळत नाही आहे. आणि तो तिला बेडरूमच्या बाहेर काढतो आणि तिच्या तोंडावर दार बंद करून घेतो. आता मात्र काव्या एकटीच बाहेर असते. तेव्हा नंदिनी येते आणि नंदिनी म्हणते, काय झालं काव्या, रूममध्ये का जात नाही आहेस? तेव्हा काव्या म्हणते, काही नाही, असंच. आता काव्या जरा तिच्यावर ओरडून बोलते, त्यामुळे नंदिनीला काही समजत नाही. इकडे पार्थ हा रूममध्ये एऱ्याझरा घालत असतो आणि म्हणतो, ही काव्या काय स्वतःला समजते काय? तिला वाटेल तसं प्रत्येकाने वागायचं. मला नाही करायचं आहे ना रम्याशी लग्न, आणि ही कोण आली मला माझं रम्याशी लग्न लावून देणारी? मी नाही करणार.
आणि मी काव्याला डिवोर्ससुद्धा देणार नाही, असं पार्थ विचार करत असतो. आणि इकडे काव्या म्हणते, काही झालं तरी मी रम्या आणि पार्थचं लग्न लावून देणार आणि मी या घरातून निघून जाणार, मला नाही राहायचं इथे आणि पार्थकडे मी नवरा म्हणून कधी बघूच शकत नाही, असं दोघेही वेगवेगळ्या दोन टोकांचे विचार करत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.